महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांचा अखेर राजीनामा झालेला आहे. तर प्रश्न असा उरतो की dhananjay munde यांच्या राजीनाम्यामुळे सरकारच्या चारित्र्यावरचे santosh deshmukh यांच्या रक्ताचे डाग धुवून निघणार आहेत का? कारण नऊ डिसेंबरला santosh deshmukh यांची हत्या झाली आणि त्यानंतर महाराष्ट्रभर प्रचंड प्रमाणात असंतोष व्यक्त होतोय. ज्या पद्धतीने santosh deshmukh यांची हत्या झाली, ज्या क्रूरतेने santosh deshmukh यांना मारण्यात आलं, त्याची वर्णन सुरुवातीपासून अनेक माध्यमातून लोकांच्या समोर येत होती. त्यावेळी आपल्याला आठवत असेल, सुरुवातीच्या काळात dhananjay munde यांना या संदर्भात विचारलेलं होतं. कारण हा सगळा प्रकार घडल्यानंतर म्हणजे पवनचक्क्यांच्या मधलं खंडणी प्रकरण, संतोष देशमुखांचं अपहरण, संतोष देशमुखांची हत्या आणि त्यानंतर बीडचा बिहार झालाय की काय अशी चर्चा होती, असा प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यावेळी dhananjay munde म्हणले होते की खून सगळ्याच जिल्ह्यात होत असतात, गुन्हेगारी सगळीकडे घडत असते, मग सगळीकडे प्रत्येक जिल्ह्याला तुम्ही बिहार झाला असं म्हणता का? मग बीडचा बिहार झाला असं म्हणून तुम्ही बीडची बदनामी का करता? dhananjay munde यांना सगळं माहित होतं. dhananjay munde यांच्या आश्रयाखाली, dhananjay munde यांच्या संरक्षणाखाली गेली काही वर्षे म्हणजे दोन हजार एकोणीस पासून बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारींचं वर्चस्व आहे. valmik karad नावाचा क्रूर कर्मात संपूर्ण जिल्ह्यातली सूत्र हलवतोय. जिल्ह्याचं प्रशासन वाल्मिक कराडच्या इशाऱ्यावर चालत होतं, जिल्ह्याची पोलीस यंत्रणा वाल्मिक कराडच्या इशाऱ्यावर चालत होती आणि जिल्ह्यातले सगळे उद्योजक सुद्धा वाल्मिक कराडच्या शब्दाच्या बाहेर नव्हते. अत्यंत क्रूरपणे हुकुमशाही पद्धतीनं बीड जिल्ह्यातला विशेषतः परळी आणि परिसरातला सगळा कारभार चाललेला होता आणि या सगळ्याला dhananjay munde यांचं संरक्षण होतं, हे लपून राहिलेलं नाही. pankaja munde यांनी ज्यांच्याशिवाय dhananjay munde यांचं पान सुद्धा हलत नाही असे valmik karad असं जाहीर सभेतलं एक वक्तव्य आपल्याला माहिती आहे. एकूण dhananjay munde आणि valmik karad हे दोन नाहीत, हे एकच आहेत. वाल्मिक कराडच्या प्रत्येक कृत्यात dhananjay munde यांचा सहभाग आहे असं म्हटलं जातं. दोघं जण बिझनेस पार्टनर आहेत, त्यामुळं जे वाल्मिक कराडने केले त्याला तितके dhananjay munde जबाबदार आहेत. कारण valmik karad हा स्वतःच्या बळावर काही करू शकत नाही, त्याला सत्तेचं संरक्षण असल्याशिवाय, dhananjay munde यांचा पाठिंबा असल्याशिवाय काही होऊ शकत नाही. असं असताना सुद्धा म्हणजे सगळ्याच गोष्टी dhananjay munde आणि वाल्मिक कराडच्या संबंधाच्या गोष्टी, santosh deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणातले लोक, त्यांचं वाल्मिक कराडशी असलेलं कनेक्शन आणि dhananjay munde यांच्याशी असलेलं कनेक्शन, या सगळ्या गोष्टी वारंवार समोर येऊन सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सातत्यानं dhananjay munde यांना संरक्षण देण्याची भूमिका घेतली. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला लाज वाटावी असं सगळं वर्तन देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी केलेलं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला किती संरक्षण द्यावं याच्या काही मर्यादा असतात. म्हणजे तीन महिने फडणवीस आणि अजित पवार dhananjay munde यांचं यांची पाठराखण करत राहिले, यांचा बचाव करत राहिले. ते दोषी आढळले तर त्यांना सोडणार नाही. मग आज काही दोषी आढळले का? राजीनामा घेतला. म्हणजे राजीनामा कुठल्या गोष्टीनंतर घेतला? संतोष देशमुख यांच्या हत्येची छायाचित्र सोमवारी माध्यमामधून प्रसिद्ध झाली. अंगाचा थरकाप उडवणारी, लाही लाही करणारी आणि एकूण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी अशी ही छायाचित्र समोर आली. आणि त्यानंतर सुद्धा एक रात्र गेली, दुसरा दिवस सकाळ उजाडली आणि त्यानंतर धनंजय मुंडेचा राजीनामा झालाय. खरं तर ज्यावेळी ही छायाचित्र प्रसिद्ध झाली त्यानंतर काही मिनिटात राजीनामा व्हायला पाहिजे होता, dhananjay munde यांची हकालपट्टी करायला पाहिजे मंत्रिमंडळातनं. पण त्यानंतरही एक रात्र आणि दहा बारा पंधरा तास सरकारनं घेतले आणि त्यानंतर dhananjay munde यांचा राजीनामा झाला. आणि मुंडे निर्लज्जपणे काय म्हणतात, तर मी प्रकृतीच्या कारणास्तव मला जर थोडं काम करणं अवघड आहे, त्यामुळे मी प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिलाय. म्हणजे निर्लज्जपणाचा कळस म्हणता येईल असं हे सगळं वर्तन आहे. म्हणजे अखेर हे फोटो प्रसिद्ध झाले त्यामुळे dhananjay munde यांनी राजीनामा दिला. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार त्यानंतर त्या राजीनाम्यासाठी तयार झाले, नाहीतर हे फोटो प्रसिद्ध झाले नसते तर ह्या राजीनाम्याचा प्रश्न नव्हता. म्हणजे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला अत्यंत क्रूरपणे संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली आणि त्यातला जो valmik karad चा सहभाग हा सुरुवातीपासून स्पष्ट होत होता. विरोधक त्याबाबत मागणी करत होते, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत होते. मुंडे दोषी असल्याचं आढ आढळून आल्यानंतर कारवाई करण्यात येईल अशी सारवासारव फडणवीस आणि अजित पवार करत होते. एका टप्प्यावर तर मुंडे यांचा राजीनामा त्यांनी स्वतःच द्यावा, नैतिकतेच्या बळावर मी सुद्धा राजीनामा दिलेला होता आणि तसाच निर्णय मुंडे यांनी घ्यावा अशी हतबलता अजित पवार यांनी व्यक्त केलेली होती. याचा अर्थ अजित पवारांच्या हातात dhananjay munde यांचा राजीनामा नव्हता. म्हणजे एकीकडे कसं होतं यातलं राजकारण पुन्हा लक्षात घ्या. suresh dhas इतके आक्रमकपणे मागणी करत होते पण ते फडणवीसांच्याकडे कधीच बोट दाखवत नव्हते. आज सुद्धा एवढं झाल्यानंतर बघा फडणवीसांनी कसा राजीनामा घेतलाय म्हणतात. म्हणजे धस सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या सोयीचं राजकारण करतायत. देवेंद्र फडणवीस यांनी तीन महिने जो dhananjay munde यांचा बचाव केला त्याला लपवण्याचा प्रयत्न suresh dhas करतायत, हे इथं लक्षात घ्यायला पाहिजे. suresh dhas यांनी सुरुवातीला हे प्रकरण मांडलं, उत्तमपणे मांडलं, सविस्तरपणे मांडलं, तपशीलवारपणे मांडलं, त्यामुळं त्याचं गांभीर्य लोकांच्या समोर आलं. हे खरं असलं तरी सुद्धा suresh dhas यांचा भारतीय जनता पक्षानं राजकारणासाठी वापर केला आणि suresh dhas हे सातत्यानं dhananjay munde यांच्या संदर्भात सगळा दोष अजित पवार यांच्यावर टाकून देवेंद्र फडणवीस यांना नावानिर्णय ठेवण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे आपण प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा देतोय असं dhananjay munde यांचं म्हणणं हे खरंच अत्यंत निर्लज्जपणाचा कळस आहे असं मला पुन्हा एकदा म्हणावंसं वाटतं. म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो प्रसिद्ध झाल्यानंतर राजीनामा देण्याशिवाय dhananjay munde यांच्यासमोर पर्याय नव्हता, हे खरं आहे. पण त्यातून अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. dhananjay munde यांच्या राजीनाम्याने सगळे प्रश्न सुटलेत असं नाही, अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सोळा डिसेंबरला suresh dhas यांनी विधानसभेत या संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली, त्यांना किती तास मारहाण करण्यात आली आणि या क्रूर कर्मा गुन्हेगारांनी त्यांच्या सोबत त्यांच्या मृतदेहासोबत काय काय कृत्य केलं या सगळं वर्णन suresh dhas यांनी विधिमंडळातल्या सोळा डिसेंबरच्या भाषणात केलेलं होतं. म्हणजे त्यांनी ज्या गोष्टींचा उल्लेख केला होता त्या सगळ्या गोष्टी हे जे फोटो समोर आलेले आहेत त्या फोटो समोर आल्यानंतर स्पष्ट झालेले आहेत. suresh dhas यांचं ते भाषण विधानसभेच्या रेकॉर्डवर आहे, कुणी बघावं. म्हणजे याचा अर्थ suresh dhas यांनी वर्णन केलं होतं, याचा अर्थ suresh dhas यांनी केवळ फोटोच नव्हे तर त्या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा पाहिलेले होते आणि त्यामुळंच इतक्या खात्रीशीरपणे ते या सगळ्या प्रसंगाचं वर्णन करत होते. त्यानंतर suresh dhas अनेकदा देवेंद्र फडणवीस यांना भेटलेत, अजित पवार यांना भेटलेत, dhananjay munde यांच्या राजीनाम्यासाठी ते आग्रही राहिले आहेत. याचा अर्थ हे कृत्य किती गंभीर आहे हे दोघांनाही त्यांनी सांगताना हे फोटो त्यांना दाखवले असू शकतील. समजा सुरेश धसांनी दाखवले नसतील तर देवेंद्र फडणवीस हे गृह खात्याचे मंत्री आहेत, गृह गृह खात्याचे प्रमुख आहेत. तीन महिन्यापूर्वीच्या घटनेचे फोटो पोलिसांनी त्यांच्याही निदर्शनास आणले असतील. याचा अर्थ अनेक आठवड्यांच्या पूर्वी हे सगळे फोटो प्रत्यक्ष पाहिल्यानंतरही देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या काळजाला पाझर फुटला नाही, ते शांत राहिले. प्रसार माध्यमातून फोटो प्रसिद्ध झाल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राची झोप उडाली, आपण बघितलेलं आहे काल. आणि असं असताना हे फोटो व्हिडिओ पाहिल्यानंतरही राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अनेक का अनेक आठवडे त्या संदर्भात काही उच्चार करत नाहीत आणि त्या संदर्भात कृती करत नाहीत. उलट आपल्या या कृत्यांना संरक्षण देणाऱ्या आपल्या एका मंत्र्याचं संरक्षण करत राहतात. आपण कुठल्या राज्यात आणि कुठल्या काळात वावरतोय असा प्रश्न प्रत्येक सुजाण नागरिकाला पडल्या वाचून राहत नाही. असं असताना सगळं असं असताना फडणवीस आणि अजित पवार dhananjay munde यांना संरक्षण देत राहिले. अखेरला झालं काय, मुंडे यांना राजीनामा द्यायला लागला, परंतु त्याचबरोबर मुंडे तर गेलेच, पण मुंडे जाताना देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची अब्रू पार धुळीला मिळून गेले, ते लक्षात घ्यायला पाहिजे. dhananjay munde यांना संरक्षण देण्याच्या नादात देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी स्वतःवरही नामुष्की ओढून घेतले. इतकं गेंड्याच्या कातडीचे राज्यकर्ते महाराष्ट्राने यापूर्वी कधीही पाहिले नाहीत.
आम्हाला प्रचंड बहुमत मिळालंय. या पाशवी बहुमताचा माज कुठल्यापर्यंत थरापर्यंत जाऊ शकतो हे सरकारच्या कृतीतून दिसून आलेलं आहे. नाईलाज झाला म्हणून धनंजय dhananjay munde यांचा राजीनामा घेतला, परंतु त्यांच्या राजीनाम्यामुळे मी पुन्हा म्हणतो की सरकारच्या चारित्र्यावरचे संतोष देशमुख यांच्या रक्ताचे डाग धुवून निघणार नाहीत. धन्यवाद.